बरं. काय करतो पिलू?
जे शेतीत वाळू भरतोय.
वाळू भरितो?
हा.
कुठं न्यायची वाळू भरून?
तिथं.
कशाला, बांधकामाला?
हा.
कशाच्या बांधकामाला नेतो? कशाच्या बांधकामाला नेतो?
आपल्या.
आपल्या. हं. होऊन दे, भरो ट्रॅक्टर. जाऊ द्या आता ट्रॅक्टर खाली करायला, जाऊ द्या त्या तिकडं बांधकामापाशी जाऊन द्या ट्रॅक्टर खाली करायला. कसं करीत जात आहे ट्रॅक्टर? झाली का खाली?
हा.
आता कुठं न्यायचं आहे परत ट्रॅक्टर तुम्हाला?
तिथं.
तिकडं न्यायचं आहे?
हा.
काय करता तिकडं नेऊन परत?
तिथं.
जाऊन द्या मग. लावा वळून. पटापटा भरा. बांधकामाला वाळू कमी पडली तिकडं.
कुठं?
तिकडं बांधकाम चालू आहे तिकडं.
हा.
भरून घ्या.